एकोणतीस वर्ष झालेली आहे. नेमणूक तारीख दोन हजार दोन बारा पंच्याण्णव आहे. शैक्षणिक अर्हता बी ए डी एड आहेत. आदरणीय भेगडे सरांनी शैक्षणिक उठावामध्ये पंच्याण्णव हजार सातशे रुपयाची उठाव केला आणि शाळेचा भौतिक विकास केला. पर स्पर्धा परीक्षामध्ये मार्गदर्शन करून त्यांच्या अनेक विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. उत्कृष्ट पद्धतीनं स्नेहसंमेलन मिळवून कलागुणांना वाव दिलेला आहे.
सन्माननीय बाबासाहेब दामोदर यलमार सर, बंडाची वस्ती, केंद्र भंडीशेगाव. सेवेचा आरंभ आपण सतरा नऊ त्र्याण्णवला केलेला आहे. तीस वर्षाची सेवा आपण संपन्न केलेली आहे. एस एस सी डी एडपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. वृक्षारोपण, फटाकामुक्त दिवाळीचं आयोजन, बचत बँकेची सवय, शाळा तंबाखूमुक्त करण्यात आपलं योगदान राहिलेलं आहे. टी व्ही बंद आंदोलन आपण चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे. त्यांनी सत्कारासाठी यायचं आहे.
विनंती आहे या शिक्षकांचे गावकरी किंवा व्यवस्थापन समितीचे सदस्य त्यांनी वरती जायचं आहे. तिसरा पुरस्कार स्टाफने सुद्धा वरती जायचा आहे. पण एक अट आहे, स्टेजच्या डाव्या बाजूकडून उजव्या जायचं आणि उजव्या बाजूने खाली यायचं. केशव श्रावण श्रावण राठोड सर, चव्हाण वस्ती, बंडीशेगाव, त्यांची नेमणूक आहे बारा एक दोन हजार नऊ, एम ए डी एड शिक्षण झालेलं आहे. आदरणीय केशव श्रावण राठोड आदर्श शिक्षक, दोन हजार बारा पासून तंत्रस्नेही, केंद्रस्तरीय आणि पीठस्तरीय मार्गदर्शन, स्वच्छता मॉनिटर आहेत होते ते, जिल्हा स्तरावरती प्रशिक्षण, ई लर्निंग मध्ये मार्फत प्रशिक्षण केशव श्रावण राठोड सरांचं. यांना विनंती आहे आपण सन्माननीय केशव श्रावण राठोड सर आपण सहकुटुंब सहपरिवार स्टाफ सह स्टेजवरती जायचं आहे. Mohan Ramchandra Limgere sir, Vidyadhar Vasantrao Bhosale sir, Savita Pratap Mehetre madam या तिन्ही आदर्श शिक्षकांनी तयार राहायचं आहे. आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे बोला, हे बोला, हे बोला.
केशव श्रावण राठोड सर यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. एक तंत्रस्नेही शिक्षक, केंद्रस्तर पीठस्तरापर्यंत त्यांचा सक्रिय सहभाग झालेला आहे. स्वच्छता मॉनिटर, जिल्हा स्तरावरचे ई लर्निंगची शाळा, अशा प्रकारचं योगदान असणाऱ्या केशव श्रावण राठोड सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार. यानंतर सन्माननीय मोहन रामचंद्र लिमगेरे सर, नागरेवाडी शाळा, केंद्र Gadegaon, S S C D एडपर्यंत शिक्षण झालेलं, प्रौढ शिक्षण अभियानात प्रभावीपणे राबवलं, वृक्ष लागवड. विद्याधर वसंतराव भोसले सर, वीस जुलै दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव रोजी ज्यांनी आपल्या सेवेचा आरंभ केला असे सन्माननीय मोहन रामचंद्र लिमगेरे सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. आताची शाळा अठरावरून पंचेचाळीस पर्यंत पट वाढवण्यात आपलं योगदान राहिलेलं आहे. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रामध्ये शाळा अश्रेणीत आहे. वृक्ष लागवडीमध्ये शतकोटी वृक्ष लागवडीमध्ये आपण सहभाग नोंदवलेला आहे. मोहन रामचंद्र लिमगेरे सर यांचा यथोचित सन्मान संपन्न होतोय. यानंतर विद्याधर वसंतराव भोसले सर यांनी तयारीत राहायचं आहे. वसंत रत्न विद्याधर भोसले सर यांनी तयारीत राहायचं आहे. इतिहासाचे गाढे अभ्यासक, उत्तम वक्ते, शाळा अश्रेणीत चाळीस हजार शंभर रुपयाचा शैक्षणिक उठाव, राष्ट्रीय सण सांस्कृतिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग आहे आणि इंग्रजी विषयावर विशेष प्रभुत्व असणाऱ्या भोसले सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होतोय. कुटुंबियांना विनंती आहे की आपण सत्कार सोहळ्यासाठी जायचं आहे. विवेकानंद सर चला स्टेजवरती. भोसले सरांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे संपन्न होतोय. सविता प्रताप मेहत्रे मॅडम, खरात माळी वस्ती वाखरी यांचाही या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सविता प्रताप मेहत्रे मॅडम, खरात माळी वस्ती वाखरी.
सन्माननीय सविता प्रताप मेहत्रे मॅडम, खरात माळी वस्ती वाखरी यांनाही मी विनंती करतोय, सहकुटुंब सहपरिवार स्टेजच्या डाव्या बाजूकडून स्टेजवरती जायचं आहे. पुरस्कार विजेत्यांनी उजव्या बाजूकडून खाली यायचं आहे. श्रीमती सविता प्रताप मेहत्रे मॅडम, बारा डिसेंबर दोन हजार तीन रोजी त्यांचं पुरस्कार देणारे जे मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे जरासं मागं सरका. पुरस्कार देणारे मान्यवर जरासं मागं सरका. येडगे सर सर्वांना थोडं थोडं मागं घ्या म्हणजे जागा पुरेल. Savita Pratap Mhetre madam M A B Ed यांचं शिक्षण झालेलं आहे. पारावरची शाळा, वृक्ष लागवड अशा विविध उपक्रमातून त्यांनी शिक्षण सेवा केलेली आहे. भारत सविता प्रताप मेहत्रे मॅडम यांचा हा परिचय चालू आहे, गेलेला आहे. पुढचे सन्माननीय सत्यवान सुखदेव पवार सर आणि वकील राज मामा तांबोळी यांनी तयार राहायचं आहे.
सविता प्रताप मेहत्रे मॅडम यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय.
सत्यवान सुखदेव पवार सर यांनी तयारीत राहायचं आहे. पारावरची शाळा वृक्ष लागवड वाखरी भारत नाना फाउंडेशनचा कर्तृत्ववान महिला पुरस्कार दोन हजार एकोणीस दोन हजार सात मध्ये दोन विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये आलेले आणि दोन हजार चोवीसचा भारत नाना फाउंडेशनच्या कर्तृत्ववान महिला पुरस्कार विजेत्या सविता प्रताप म्हेत्रे मॅडम यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. यानंतर बागलवस्ती शाळेला खऱ्या अर्थानं जगाच्या नकाशावर आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला असे आमचे परमस्नेही सत्यवान सुखदेव पवार सर यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अठरा वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे. नऊ जानेवारी दोन हजार सहाला सेवेचा प्रारंभ झाला. एम ए डी एड पर्यंत उच्च शिक्षण झालेलं आहे. शालेय क्रीडा स्पर्धा लोकवर्गणीतून आनंदाची गोष्ट म्हणजे बारा लाखाच्या वर निधी यांनी जमवला आणि शाळेला एक प्रकारचं रूप बदलण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. भौतिक सुविधा पूर्ण असणारी ई लर्निंगची शाळा आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये दैदिप्यमान यश ज्यांनी संपादन केलं अशा सत्यवान सुखदेव पवार सर यांचा सहकुटुंब या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. बागलवस्ती शाळेला रुपडं बदलण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. यानंतर वकील तांबोळी सर वाखरी यांना विनंती आहे की आपण तयारीत राहायचं आहे.
वकील राज मोहम्मद तांबोळी सर वाखरी आपण तयार राहायचं आहे. त्याचबरोबर पुढची सूचना आहे श्री महादेव दगडू गोडसे
सत्यवान पवार सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
आणि श्रीमती भाग्यश्री अरविंद अवधूत.
खूप खूप अभिनंदन आणि आगामी कार्यासाठी निश्चितच आपल्या पाठीशी शुभेच्छा राहतील.
सत्कार संपन्न होत असताना जोरदार टाळ्याचा गजर करायचा आहे.
वकील Raj Mohammad Tamboli, Tamboli sir, are you ready?
Shri वकील राज मोहम्मद तांबोळी सर यांचं शाळा आहे वाखरी. सतरा जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी त्यांचा नेमणूक झालेली आहे. सव्वीस वर्ष त्यांनी सव्वीस वर्ष त्यांची सेवा झालेली आहे.
Mahadev Godse sir यांनी तयारीत राहायचं आहे. महादेव गोडसे सर, Mahadev Godse sir
B A D Ed त्यांचं शिक्षण आहे.
Gondmala शाळेचे शिक्षक तयारीत राहायचं आहे. महादेव गोडसे सर आणि भाग्यश्री अवधूत मॅडम खर्डी शाळेच्या आपणही तयारीत राहायचं आहे.
श्री वकील राज मोहम्मद तांबोळी यांनी शाळा अश्रेणीमध्ये नेली. इंग्रजी विषयाचा व्यासंग आहे. आषाढी वारीत योगदान ते देतात. अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. अशा त्यानंतर महादेव दगडू गोडसे गोंडमळा सोनके केंद्र यांची नेमणूक दहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ला झाली. सर्व कुटुंबियासह त्यांनी वरती जायचं आहे. हा क्षण अतिशय गौरवाचा आहे. यांची सेवा एकतीस वर्ष झालेली आहे. बी ए डी एड त्यांचं शिक्षण आहे. बालसभा आयोजन, जल साक्षरता कार्य, महिला दिन कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन, त्यांचे जे सहकार्य आहेत त्या सर्वांनी पुढे जायचं आहे.
सर्व अभ्यागतांना विनंती आहे की डाव्या बाजून आपण व्यासपीठावर वर जायचं आणि उजव्या बाजून आपण खाली जायचं आहे.
यानंतर भाग्यश्री अरविंद अवधूत मॅडम खर्डी शाळेच्या आहेत, केंद्र खर्डी, सव्वीस वर्षाची अव्याहत सेवा, एम ए डी एड पर्यंत उच्च शिक्षण झालेलं आहे. शिव जन जन्मोत्सवामध्ये आपला सक्रिय सहभाग झालेला आहे. दोन हजार अकरा बाराचा शिक्षक समितीचा आपल्याला पुरस्कार प्राप्त आहे. त्याचप्रमाणे छत्रपती परिवाराचा नुकताच दोन हजार तेवीस चोवीसचा कृतिनिष्ठ पुरस्कार आहे. सन्माननीय भाग्यश्री अरविंद अवधूत मॅडम यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
पुढचे सन्माननीय हनुमंत ज्ञानेश्वर ढोपे, भारत उमराव यादव आणि प्रकाश बापराव मोरे या सन्माननीय आदर्श शिक्षकांनी सहकुटुंब पुढे यायचं आहे. हनुमंत ज्ञानेश्वर ढोपे सर मोहाळी शाळेमध्ये ते कार्यरत आहेत. चौदा बारा दोन हजार पाच रोजी त्यांची नेमणूक तारीख आहे. अठरा वर्ष त्यांची सेवा झालेली आहे. दरम्यान भारत उमराव यादव आणि प्रकाश बापराव मोरे या दोघांनी इथं सहकुटुंब, सहपरिवार, स्टाफसह उपस्थित राहायचं आहे. ओके. सन्माननीय ढोपे सरांचे अठरा वर्षाची सेवा झालेली आहे. बी ए डी एड त्यांचं शिक्षण आहे. तंत्रस्नेही शिक्षण त्यांनी विद्यार्थ्यांना दिलं. शाळा ई लर्निंगमध्ये नेण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील असतात. आपल्या दिव्यांग स्वरूपाला प्रगतीमध्ये, विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये कुठेही अडसर बनू न देता सन्माननीय ढोपे सर आमचे सन्मित्र यांनी सातत्याने आदर्श विद्यार्थी घडवलेले आहेत. ढेपे सरांसाठी जोरदार टाळ्या सभागृह वाजवत आहे. बोहाळी शाळेचे सर्व मान्यवर शिक्षकांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी ढेपे सरांच्या बरोबर जायचं आहे. त्याचबरोबर काशेगाव केंद्रातील सन्माननीय काशेगाव केंद्रातील सन्माननीय भारत उमराव यादव यांनी तयार राहायचं आहे. सन्माननीय भारत उमराव यादव, भुशेनगर काशेगावचे हे शिक्षक एकोणीस मार्च शहाण्णव रोजी यांची नेमणूक झाली. सव्वीस वर्ष अकरा महिन्याचा शिक्षण सेवेचा कालावधी अतिशय गौरवास्पद आहे. बी ए डी एड शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटणारा हा हाडाचा शिक्षक, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रती यश मिळवलेलं आहे. वृक्ष लागवड करून शाळा हिरवीगार केलेली आहे. वृक्ष संवर्धनासाठी लोकसहभागातून त्यांनी एक लाख दहा हजार चारशे रुपयाचं लोकवर्गणी गोळा केलेले आहे. वनभोजन मेळावा आयोजन केलेला आहे. विविध उपक्रम राबवतात. विद्यार्थी प्रिय शिक्षक आहेत. आदरणीय भारत उमराव यादव सर यांना विनंती करतोय स्टेजच्या डाव्या बाजूने सहकुटुंब सहस्टाफ काशेगाव केंद्राचे सन्माननीय. त्यानंतर मी तयारीसाठी सांगतोय, हिरालाल आप्पा एकमल्ली, तानाजी दादासाहेब क्षीरसागर यांनी तयार राहायचंय. सभागृहामध्ये जे उपस्थित शिक्षक आहेत त्या सर्वांनी न जाता इथं थांबायचं आहे. सभागृहामध्ये असणारे जे शिक्षक निघालेले आहेत त्यांनी आपल्या शिक्षकांचा गौरव करण्यासाठी थांबायचं आहे. कोणीही जागेवरून उठायचं नाही.
आणि सामुदायिक फोटो घेण्यात येणार आहे, तेव्हा सर्व आदर्श शिक्षकांनी थांबायचं आहे. आणि सभागृहात उपस्थित सर्व शिक्षकांनाही विनंती आहे, आपण उपस्थित मान्यवरांनी कोणीही सभागृह सोडून जायचं नाही.
धन्यवाद. हिरालाल आप्पा एकमली सर, तानाजी दादासाहेब क्षीरसागर सर, दत्तात्रय सुखदेव कांबळे.
यानंतरचा सन्मान करण्यासाठी श्री प्रकाश बापराव मोरे यांना मी बोलवतो आहे. खंडोबा नगर तावशी या शाळेमध्ये ते कार्यरत आहेत. एक जानेवारी दोन हजार दोन पासून ते शिक्षण सेवेमध्ये कार्यरत असणारे एम ए डी एड झालेले सन्माननीय मोरे सर, एकवीस वर्षाचा प्रदीर्घ असा सेवेचा अनुभव आहे. सन्माननीय मोरे सरांनी तंबाखूमुक्त शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा बीटमध्ये त्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. त्याच पद्धतीनं शाळेतील उपक्रम स्नेहसंमेलन लोकवर्गणीतून एक लाख बावीस हजार रुपये त्यांनी मिळवलेले आहेत. शाळा उठाव यामधून बोर घेण्यासाठी एक लाख पस्तीस हजार रुपयाचा यावर्षी लोकसहभाग त्यांनी मिळवलेला आहे. शाळा परिसरामध्ये बावन्न मोठे वृक्षारोपण आणि संवर्धन केलेलं आहे. वृक्षमित्र शाळा त्यांच्या आहे. विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक सहल उपक्रम ते राबवतात. प्रत्येक विद्यार्थ्याचा वाढदिवस साजरा करतात. विद्यार्थ्यांना सर्कस दर्शन त्यांनी केलेलं आहे. जिल्हा स्तरावरती तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. भूगोल विषयाची पुस्तक निर्मितीमध्ये झेडपी सोलापूरकडून त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. ई लर्निंग स्वतःच्या यूट्यूब चॅनेलवरून करतात. अच्छा, आणि डिजिटल स्कूल माता पालक मेळावा घेतात.
आमचे डी एडचे सन्मित्र हिरालाल आप्पा एकमली सर, सरकोली ओझेवाडी, त्यांच्यासोबत राहून आम्हाला शिकण्याची संधी मिळाली. माळशिरस तालुक्यातून त्यांनी सेवेला प्रारंभ केला. सोळ वस्ती आदर्श शाळा आठ वर्ष या ठिकाणी त्यांनी प्रदीर्घ असं सेवा सातत्य लावलं.